नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर हे जे वॉलेट दिसत आहे ते कसं विणायचं हे आपण पाहणार आहोत. हे बघा, हे 3 फोल्डवालं आहे, 3 कप्पे आहेत. ह्याला असं वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड्स, कॅश, त्याचप्रमाणे चेंज वगैरे ठेवण्यासाठी हे विणलेलं आहे. दिसत असेल, हे एकच पीस बनवून त्याचं रूपांतर नंतर या वॉलेटमध्ये केलेलं आहे. अगदी सोपं आहे हे विणायला. हे विणण्यासाठी सर्वसाधारणपणे एक 30 ते 35 ग्रॅम इतकी लोकर लागते. कुठल्याही मापाचं आपण यातून बनवू शकतो. नवीन जे शिकत आहेत त्यांना सुद्धा अगदी सहज सोपं आहे विणायला. हे काही वेळातच विणून होतंय. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी या 8 नंबरच्या म्हणजेच 4 mmच्या सुया आहेत. 4 प्लायचा धागा आहे. सुईवर 55 टाके घातलेले आहेत. 55 स्टिचेस कास्ट ऑन केलेले आहेत. सुरुवातीला टाके घालताना इतका इतका धागा इथे सोडायचा आहे. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे, तो दोन्ही बाजूनी सुलट विणायचा. एक सुलट हा एजिंगचा टाका आहे. त्यानंतर एक उलटपासून सुरुवात करायची. एक उलट, एक सुलट, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. एक उलट, एक सुलट, याप्रमाणे या ओळीची सुरुवात झालेली आहे. शेवटी एक सुलट. ही दुसरी ओळ, हीच ओळ पुन्हा रिपीट आता करायची आहे. तर पहिला टाका एजिंगचा हा नेहमी सुलट विणायचा आहे. आता हा टाका सुलट दिसत आहे तर तो उलट विणायचा आणि जो टाका हा उलट दिसतो तो सुलट विणायचा. याप्रमाणे इथून पुढे विणकाम करायचं आहे. म्हणजेच या ओळीची सुरुवात ही एक उलट एक सुलटने झालेली आहे. हे बघा, हा सुलट टाका ओळखू येतो तर तो टाका उलट विणायचा आणि जो उलट दिसतो तो सुलट विणायचा. तर याप्रमाणे ही वीण येत जाईल शेवटपर्यंत. याप्रमाणे विणल्यावर शेवटी एक उलट, शेवटचा टाका सुलट याप्रमाणे येईल. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. पहिला आणि शेवटचा टाका हा दोन्ही बाजूनी सुलट विणायचा आणि जो टाका सुलट दिसतो तो उलट आणि उलट दिसतो तो सुलट, याप्रमाणे या ओळी करायच्या आहेत. या 2 ओळी झालेल्या आहेत तर आणखीन 8 ओळी आपण याचप्रमाणे करायच्या आहेत, तर त्या करून घेऊया. हे पहा, या 10 ओळी घालून झालेल्या आहेत. हे याप्रमाणे दिसणार आहे. तर साधारण अंदाज असावा यासाठी हे 1.5 इंच इतकं आहे. आता यातले 18 टाके बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे 18 टाके बंद करायचे आहेत.
18 टाके बंद झाले. आता हे एकूण 37 टाके आहेत सुईवर. ही विण अशीच कंटिन्यू करायची आहे जशी आहे तशी. ही जी ओळ आपण आत्ता घालत आहोत ती ओळसुद्धा 10 ओळींमध्ये मोजायची आहे. तर या 10 ओळी आपण विणून घेऊया. हे पहा, याही 10 ओळी घालून झालेल्या आहेत. पुन्हा 18 टाके बंद करायचे आहेत. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे एकूण 18 टाके बंद करायचे. 18 टाके बंद झाले. आता हे 19 टाके आहेत. या 19 टाक्यांवर 32 ओळी पुन्हा विणायच्या आहेत. हीच विण पुढे कंटिन्यू करायची आणि ही ओळ धरून एकूण 32 ओळी विणायच्या आहेत. तर ही एक ओळ झाली म्हणजे एकूण 32 ओळी विणायच्या आहेत. तर त्या पूर्ण करून घेऊया. हे पहा, इथंपासून इथंपर्यंत ह्या 32 ओळी झालेल्या आहेत. हे जे आहे ते याप्रमाणे हे फोल्ड होणार आहे. तर ही जी वरची बाजू आहे ती इतकी इतकी अशी फोल्ड होईल आणि मग पुन्हा हे याप्रमाणे इथे फोल्ड होणार आहे. दिसत असेल तुम्हाला, हे एवढं कमी पडत आहे तर तेवढं विणून घ्यायचं. तर हे प्रत्येकानं आपापल्या याच्याप्रमाणे ॲडजस्ट करायचं आहे. ही जी वरची फ्लॅप आहे ती पहिल्यांदा इथंपर्यंत अशी फोल्ड होईल, म्हणजे एक साधारणपणे एक 12 एक ओळी इथे फोल्ड होतील आणि मग तिथून नंतर याप्रमाणे खाली असं हे फोल्ड होणार आहे. तर हे आणखीन काही ओळी आपल्याला एवढ्या विणायला लागणार आहेत, तर त्या साधारण अंदाज घेऊन आपण विणायच्या आहे. तर याच्यावर आणखीन 10 ओळी आपल्याला विणाव्या लागतील. तर थोड्या 1-2 ओळी इकडे तिकडे आपापल्या मापाप्रमाणे होऊ शकतं. तर हे असं लावून बघायचं आहे असं फोल्ड करून आणि मग ठरवायचं आहे की किती ओळी कमी पडत आहेत. तर 10 ओळी याला लागतील, तर त्या 10 ओळी आपण विणून घेऊया. हे पहा, इथे आणखीन 10 ओळी घालायच्या होत्या, त्या घालून झालेल्या आहेत. साधारणपणे अंदाज असावा यासाठी खालपासून हे 8.5 इंच इतकं झालेलं आहे. तर आता टाके बंद करायचे आहेत. तर टाके पाठीमागच्या बाजूने बंद करायचे. त्यासाठी आपल्याला आणखीन एक ओळ घालावी लागेल आहे, तीच ओळ पुन्हा घालायची आहे. आता टाके बंद करायचे आहेत. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरनं काढून टाकायचा. थोडेसे सैलसरच टाके बंद करायचे.
सगळे टाके बंद झालेले आहेत. हे असं थोडंसं असं खेचायचं, इतका इतका धागा जरासा इथे कट करायचा आहे की जेणेकरून आपल्याला इथे शिवायला उपयोगी पडेल. हा जो धागा आहे तो यातून असा काढायचा की हाही टाका बंद होऊन जाईल. हे बघा, पूर्ण विणकाम आपलं झालेलं आहे. ही पट्टी याप्रमाणे तयार झालेली आहे. आता हे कसं शिवायचं हे पाहायचं आहे आपण. तर पहिल्यांदा हा जो भाग आहे तो इथून असा आतमध्ये फोल्ड करायचा आणि हा बाहेरच्या बाजूला फोल्ड करायचा याप्रमाणे. हा जो खाली धागा सोडलेला आहे त्याने ही बाजू इथून एवढीच अशी शिवायची आहे. हे बरोबर असं मधून फोल्ड केलं, हे बघा, जरासं असं खेचून घ्यायचं पाहिजे तर. आणि हे बघा, हे कडेच्या कडेच्या अशा समोरासमोर हे जे आडवे टाके दिसतात तिथून हे शिवत जायचंय. हे बघा, हे इथे दोन शिवलेलं आहे, ते गाठ घालून टाकायची. हा धागा उरलाय तर पुन्हा एकदा त्याच बाजूने आपण शिवूया, म्हणजे हा धागा पण संपून जाईल. हे तीन पदर आहेत तर जेवढा धागा आहे तेवढा तिथंपर्यंत आपण वापरून टाकू. हे असे सगळे एकमेकाला असे शिवायचेच आहेत. आता हा जो धागा आहे तो इथे एकदा आपण गाठ घालून घेऊ आणि लपवून टाकूया. हा जो धागा आहे तो असा आतल्या बाजूने लपवून टाकायचा. हे बघा, बघा इथे जे असे दिसतात टाके तिथनं लपवत जायचं. हा म्हणजे कट करायला नको, बाहेर येत नाहीत हे धागे. हे झालेलं आहेत आपलं इथं शिवून. हे बघा, ह्या धाग्याने इथंपर्यंत असं शिवून टाकायचं. हे किती फोल्ड करायचं, मध्ये एक दोन बोटं जागा ठेवायची आणि हे असं बंद व्यवस्थित होईल, जास्त हे न करता तेवढं ते फोल्ड करायचं आहे. अंदाज येतोच आपल्याला की किती हे फोल्ड करायला लागणार आहे ते. तर आता ही बाजू शिवायची आहे, त्यापूर्वी इथं बटन लावायचे आहेत. हे पहा, हे अजून शिवायचं आहे, त्यापूर्वी इथे दोन अशी प्रेस बटन्स लावून घेतलेली आहेत की याप्रमाणे हे बंद व्हावं यासाठी. हे बघा, अजून हे शिवायचं आहे, पण शिवल्यानंतर थोडंसं अवघड जाऊ शकतं बटन्स लावायला, म्हणून आधीच लावून घेतलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे असे बटन्स लावायचे आहेत. आता इथे वर डेकोरेशन म्हणून एक आयकॉर्ड विणायची आहे, तर ती याप्रमाणे विणायची. दोन टोकांच्या अशा सुया घ्यायच्या आहेत, दोन्ही बाजूला टोकं आहे दिसत असतील. 4 टाके सुईवर घातलेले आहेत आणि हे पहिल्यांदा उलट विणायचे. याप्रमाणे ही आयकॉर्ड विणायची आहे.
त्यानंतर आता हे टाके दुसऱ्या टोकापर्यंत असे स्लाईड करायचे किंवा सरकवायचे, म्हणजे धागा हा पाठीमागच्या टाक्याला असेल. हे बघा, पुन्हा हे 4 टाके विणायचे, पुन्हा हे टाके इकडंपर्यंत सरकवत आणायचे. याप्रमाणे हे विणत जायचं आहे की आपोआप खाली कॉर्ड बनायला लागेल. हे बघा, टाके विणले की हे दुसऱ्या टोकापर्यंत आणायचे आणि विणायचे. याप्रमाणे हा क्रम चालू ठेवायचा आहे. याप्रमाणे अशी कॉर्ड बनवून घ्यायची आहे आणि ही कॉर्ड हे जे आपलं माप आहे इथून ते इथंपर्यंत इतकी विणायची, इथून इथंपर्यंत विणायची आहे. तर ती विणून घेऊया. अशा दोन वेगवेगळ्या कलरच्या कॉर्ड बनवायच्या आहेत आपल्या आवडीप्रमाणे. हे अजून आपण शिवायचं आहे. तर आता ही खालची बाजू आणि ही इथंपर्यंत हे असं शिवून घ्यायचं आहे. तर ते याप्रमाणे शिवायचं. ही आपण बाजू शिवलेली आहे. इथून शिवायला सुरुवात करायची. व्यवस्थित असं हे लावून घ्यायचं आहे. हे जे समोरासमोर असे आडवे टाके दिसतात तिथून हे शिवायला सुरुवात करायची. पहिल्यांदा दोनदा घालायचा. याप्रमाणे हे शिवत जायचं आहे. हे बघा, हे बरोबर इथून असं सगळं शिवून झालेलं आहे. ते पुन्हा एक गाठ घालायची खालच्या बाजूला आल्यावर. आणि आता ह्या 3, 1, 2 आणि 3 हे 3 असे पदर एकदम असे शिवायचे आहेत. तीनही भागातून येते का पाहायचं आहे आणि हे कंप्लीट असं खालून शिवून टाकायचं आहे. हे बघा, हे बघा, हे 1, हे 2, याप्रमाणे हे व्यवस्थित शिवून झालेलं आहे. हे पुन्हा इथूनच असं शिवत जायचं आहे पाठीमागे, धागा संपून टाकायचा सगळा. ह्या दोन कॉर्ड विणून झालेले आहेत. याची एकमेकांशी अशी जराशी गाठ घालून घ्यायची आहे, म्हणजे ते हलू नये यासाठी. हे इथे असं हॉट ग्लूने चिकटवायचं आहे किंवा तुम्हाला हवं असेल तर टाकेसुद्धा घालू शकता. हे बघा, हे याप्रमाणे असं इथे चिकटवून टाकायचं आहे. जर हॉट ग्लूने चिकटवायचं नसेल तर तुम्ही याच्यावर एक 2-4 टाकेसुद्धा घालू शकता. हे पहा, आपलं पूर्ण वॉलेट तयार झालेलं आहे. हे याच्यावर चिकटवल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. हे वापरून वापरून आणखीन थोडं सैल होतं. हे बघा, इथे कार्ड्स, पैसे वगैरे ठेवायला याचा उपयोग होतो. अगदी करायला सोपा प्रकार आहे, कमी वेळात होतो. हे खास फ्रेंडशिप डेसाठी विणलेलं आहे. तर आशा आहे की तुम्हालाही हे विणायला आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.